नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे. पुण्यातून स्वागत आहे. सध्या आता एक म्हणू आपण की मतदानाचा दिवस सुरू होणार आहे. अशी मतदानामध्ये तुम्हाला अशी म्हणजे आपण जे उभा टाकणार आहेत त्यांच्यासाठी एक आपण पॉलिटिक्स, त्यांच्यासाठी एक नवीन एक कोरा, आणि कोरा पण अशी आणली ना आपण त्यांच्यासाठीच नाहीये म्हणा, आपल्या ज्यांना एक्सक्लुझिव्ह, युनिक आणि छान असं घ्यायचं असेल ना त्यांनी आपल्या शॉपला या. हा असणार आहे कोरा, पूर्ण डिजिटल पल्लू असणार आहे यासाठी, डिजिटल पल्लू. आणि पूर्ण हे दिसतंय ना, हे हे पूर्ण विविंग हाताने विणलेलं आहे. आणि डिजिटल पल्लू प्लस थोडं वर्क, पण क्वालिटी एक्सक्लुझिव्ह असं हे कलेक्शन असणार आहे. ज्यांना वेगळं आणि छान असं काहीतरी हवं असेल कोरामध्ये, प्लस अशी वेगळी डिझाईन्स, तर हे कलेक्शन खूप सुंदर आलेलं आहे. सगळं हे प्युअर सिल्कचं कलेक्शन असणार आहे तुम्हाला या साड्याचं. यात तुम्हाला एक दोन तीन डिझाईन, दोन तीन कलर्स, म्हणजे हा प्रॉपर हाच कलर, फक्त हे बघा हे असणार आहे असं हे, म्हणजे खूप सुंदर व्हरायटी आहे. पल्लू वगैरे बघा काय सुंदर दिला असं मोर आणि बॉर्डर वगैरे सुंदर आहे. ज्यांना असं युनिक वगैरे हवंय आणि शोधताय पण मिळत नाही, नितीन वस्त्र निकेतनमध्ये या, तुम्हाला खूप सुंदर व्हरायटी आलेली आहे. सिल्क असणार आहे. ज्यांना क्वालिटी घ्यायची त्यांनी नितीन वस्त्र निकेतनला यायचे. दोन पैसे तुम्हाला एक्स्ट्रा द्यावाच लागतील, कारण आपण क्वालिटी घेतोय. क्वालिटीचे पैसे द्यायचे, बाकी काहीच नाहीये. आपण बाहेरच्या पेक्षा रिझनेबल रेट ऑलरेडी आहेतच, त्यामुळे एकदा प्रत्यक्षात या. हे कोरा असणार आहे, डिजिटल प्रिंटचा पल्लू असणार आहे या सगळ्या साडीला. आणि पूर्ण हे दिसतंय वर्क, हे हे बघा, हे जे वर्क दिसतंय ना पूर्ण हाताने विणलेलं आहे, पूर्ण हाताने विणलेलं आहे. त्याच्यामुळे क्वालिटी एक नंबर असणार आहे. व्हिडिओ सगळ्यांच्या अशा शेअर करा. नवीन असाल तर नक्की फेसबुक सगळ्या प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशीच व्हिडिओ, असे साड्या, युनिक कलेक्शन ज्यांना हवे त्यांनी मस्त या. आणखीन एक तुम्हाला साडी दाखवतो याच्यातली, ती खूप सुंदर आहे ती साडी. हे बघा, ही पण असणार आहे कोरामध्ये. आता ह्या साडीची एक खासियत तुम्हाला सांगतो बघा. हे बघा, ही पण एक प्युअर कोराच, पण आता हे कोरा म्हणलं तर बघा, हे बघा, हे हे पूर्ण हँडवर्क असणार आहे. हे जे तुम्हाला दिसतं ना, हे टिकलीचं वगैरे पूर्ण हँडवर्क, हे पॅच वर्क. आता हे पॅच वर्क का दिलाय तुम्हाला एक सांगतो. हे पॅच वर्क जे बांधणीचा दिलाय ना, खूप सुंदर दिलाय. हे बघा, हे कोरा मध्ये मटेरियल आहे. ह्या साडीला दोन ब्लाऊज पीस असणार आहेत. हा असणार आहे सासूचा ब्लाऊज पीस किंवा आईचा ब्लाऊज पीस असं आपण म्हणू. ह्या साडीला पूर्ण लेस बॉर्डर असणार आहे. हे बघा, ही साडी पूर्ण लेस बॉर्डर, एक नंबर कलेक्शन आलंय बघा, एक नंबर कलेक्शन आहे बघा. ही साडीचा लुक, कोरा टिश्यू मटेरियल आहे, लक्षात घ्या, कोरा टिश्यू मटेरियल विथ बॉर्डर वगैरे. आणि आता ह्या साडीची एक खासियत, एक तुम्हाला आईचा किंवा सासूचा, आणि हा आपला असणार आहे सुनेचा किंवा आपल्या बहिणीचा असा ब्लाऊज पीस आहे. बघा, हे असणार आहे असा ब्लाऊज पीस, खूप सुंदर आहे. एक डिसेंट ब्लाऊज आहे, एक कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. अशी दोन वेगवेगळी व्हरायटी आपण बनवून घेतल्यात. ज्यांना हवंय कोरा वगैरे आणि वेगळं काहीतरी शोधताय तर आपल्या नितीन वस्त्र निकेतनमध्ये या. खूप रिच एक नंबर कलेक्शन आपण बनवून घेतलेलं आहे. हे कोरा टिश्यू असणार आहे विथ लेस आणि हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आणि एक सेल्फ ब्लाऊज पीस. मस्त व्हरायटी आहे, एक नंबर व्हरायटी, एकदम लाईट वेट मध्ये प्युअर सिल्क.
ज्यांना हवे त्यांनी फास्ट या, कारण हे आपण बनवून घेतलं, लिमिटेड स्टॉक असतो. व्हिडिओ सगळ्यांच्या शेअर करा. नवीन असाल तर नक्की फेसबुक, इन्स्टा ह्या सगळ्या प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच व्हिडिओ, अशा साड्या जे तुम्हाला कुठे भेटत नाही ते नितीन वस्त्र निकेतनमध्ये 100% भेटेल. आज 35 वर्ष झाला आपण तुळशीबागेच्या आतल्या ठिकाणी आहेत. एक क्वालिटी, रेट आणि हवं ती व्हरायटी आपल्या शॉपला नक्की तुम्हाला मिळणार आणि समाधान होईपर्यंत मिळणार, एवढं नक्कीच आहे.